नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे विश्वकर्मा योजनेबद्दल. तर यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहेत. तर आता विश्वकर्मा योजना सुरू झालेल्या आहेत, तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला पंधरा हजाराची टूल किट, त्यानंतर व्यवसायासाठी लोन सुद्धा या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला मिळणार आहेत. त्यानंतर पाचशे रुपये रोज सुद्धा या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला मिळणार आहेत. तर या विश्वकर्मा योजनेबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता विश्वकर्मा योजना ही सुरू झालेली आहे. तर या योजनेच्या अंतर्गत जर तुम्ही रजिस्ट्रेशन जर केलं तर तुम्हाला रजिस्ट्रेशनसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स इथे लागणार आहेत. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमच्याकडे आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. यामध्ये तुमच्या कुटुंबातून कोणी एकाला या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. तर यासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर सी एस सी सेंटर तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही अर्ज करू शकता, नसेल तर एखाद्या सी एस सी सेंटरला भेट देऊन तुम्ही विश्वकर्मा योजनेचा फॉर्म भरू शकता. तर आता ही जी योजना आहे तर सुरू झालेली आहे. जसं की तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तर यामध्ये वेगवेगळे जे काही पात्रता आहेत, तर यामध्ये वयाचा जो काही पुरावा आहे ते अठरा वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. मध्ये यामध्ये तुम्हाला विश्वकर्मा योजनेचा जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुमचं वय जे अठराचे पूर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर यामध्ये जर तुम्ही लोहार असाल, कुंभार असाल, मूर्ती शिल्पकार असाल, सोनार असाल, यामध्ये बारा बलुतेदारांसाठी ही जी योजना इथं राबवण्यात येत आहे. त्याचप्रमाणे या योजनेचे मेन उद्दिष्ट जे की व्यवसाय तुम्ही जे आहे प्रोत्साहनपर देऊन त्याचप्रमाणे तुम्ही प्रगती करसाल, या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे व व्यवसायांना जे की इथं लोन सुद्धा या योजनेच्या अंतर्गत दिले जाते. तर आता फॉर्म भरता वेळेस तुम्हाला तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. तर तुम्ही एखाद्या सी सी सेंटरला भेट देऊन हा जो फॉर्म आहे ते फिलअप करून घ्यायचा आहे. फॉर्म फिलअप केल्यानंतर तुमचा जो काही सरपंच असेल त्यांच्याकडे एक I D देण्यात येते विश्वकर्माची. त्यांनी जसा काही फॉर्म अप्रुव्हल केला तर तुमचा जो काही फॉर्म आहे तुम्हाला एस एम एस येईल की तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं अप्रुव्हल झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला एक कॉल येईल प्रशिक्षणासाठी, जे की तुमच्या जिल्हा लेवलला असेल तर तुम्हाला तिथं बोलवण्यात येईल. तर प्रशिक्षणच्या वेळी जे की तुम्ही तिथं तुमचं जे काही प्रशिक्षण राहील आठ दिवस राहील, दहा दिवस राहील, तर तुम्हाला पाचशे रुपये प्रमाणे पाचशे रुपये रोजप्रमाणे वेतनसुद्धा मिळेल. जे की तुम्ही बँक पासबुक जोडलेला आहे त्याला त्यांच्या ते त्याच खात्यामध्ये त्यांचे जे काही पैसे आहेत ते डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येईल. प्रशिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला एक सर्टिफिकेट देण्यात येईल. सर्टिफिकेट दिल्याच्या नंतर तुम्हाला पंधरा हजाराची जे काही टूल किट आहे ते तुम्हाला इथं मिळणार आहे. जर तुम्ही शिलाई मशीन जरचा जर कोर्स केला, समजा तुम्ही जर त्याचा जर फॉर्म भरला तर त्याचं तुम्हाला किट मिळणार आहे. तर त्यामध्ये शिलाई मशीन, जे काही शिलाई मशीनच्या जे काही बेसिक इन्स्ट्रुमेंट आहेत ते तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहे. जर तुम्ही मूर्तिकार असेल तर त्याचे वेगवेगळे मशिनरी तुम्हाला तिथं ब मिळतील. तुम्हाला टूल किट सिलेक्ट करावं लागणार आहे की ए नंबरची पाहिजे की बी नंबरची. यावरती ऑलरेडी आपल्या चॅनलला व्हिडिओज अपलोड केलेले आहे, ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेले नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या.
त्यानंतर सर्टिफिकेट मिळाल्याच्या नंतर जर तुम्हाला व्यवसाय जर करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला तीन लाखापर्यंत डेबिट कार्डचं जे काही क्रेडिट कार्डसुद्धा तुम्हाला त्यामध्ये ऑफर दिलेलं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला लोनसुद्धा मिळणार आहे. तर तुम्हाला पंधरा दिवसाच्या आत तुमचं जो काही लोन आहे ते अप्रूव्हल होईल. त्यानंतर तुमचे जे का जर तुम्हाला व्यवसायासाठी लोन लागत असेल तर त्या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला लोनसुद्धा इथं मिळणार आहे. जर विश्वकर्मा योजनेबद्दल तुमच्या मनात काही शंका असतील, जर तुम्ही यासाठी जर अर्ज केलेला नसेल व तुम्ही जर अर्ज केलेला असेल अधिक मंजूर जर झालेला नसेल तर तुम्हाला सरपंचाकडे भेट द्या की तुम्ही तुमचा फॉर्म का अडकलेला आहे व काही चुकी झालेली असेल तर तुम्ही तुमचा फॉर्म डिलीट करून पुन्हा कशा प्रकारे भरायचा आहे माहिती. त्याचप्रमाणे जर तुम्हाला अपडेट करायचे असेल व टूल किटबद्दल काही अपडेट जात असेल व या विश्वकर्मा योजनेबद्दल तुमच्या काही मनात शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर विश्वकर्मा योजनेसाठी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर आता फॉर्म सुरू झालेले आहेत, तर लवकरात लवकर फॉर्म भरून तुम्ही सुद्धा योजनेचा लाभ घेऊ शकता. तर यामध्ये भरपूर जे काही अर्ज कुठे करायचा आहे तर सी एस सी सेंटरला भेट देऊन तुम्ही तुमचा अर्ज करू शकता. तर यामध्ये झाडू बनवणारा, त्याचप्रमाणे दगड फोडणारा, बाहुली बनवणारा, खेळणी बनवणारा, त्याचप्रमाणे मिस्त्री अशा भरपूर योजना यामध्ये आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही जर फॉर्म भरलेला नसेल तर फॉर्म भरा व योजनेचा लाभ घ्या. Thank you.